हॅलो फ्रेंड्स, घरच्या घरी आपल्याला झटपट पनीर तयार करायचं आहे. तर इथे आपण घेत आहोत गाईचं दूध. इथे एक लिटर गाईचं दूध मी घेत आहे. तर आपल्याला मलाई पनीर तयार करायचं असेल तर आपण म्हशीचं दूध घ्यायचं आणि जर आपल्याला साधं पनीर तयार करायचं असेल तर इथे आपल्याला घ्यायचं आहे गाईचं दूध. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे कारण मला इथे साधं पनीर तयार करायचं आहे. तर हे ठेवायचं आहे गॅसवरती आणि हे उकळेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, बनवायचं आहे लिंबाचा रस. तर इथे मी छान असे स्वच्छ धुवून दोन लिंब घेतलेले आहेत. ही अशी घ्यायची कापून आणि ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर इथे हे कट केल्यानंतर एका वाटीमध्ये आपण अशी एक गाळणी ठेवायची आणि छान अशी लिंब पिळून घ्यायची, स्क्वीज करून घ्यायची आहेत. तर ही लिंब आता मी स्क्वीज करून घेतलेली आहे. याला आपल्याला डायल्यूट करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे पाणी. पाणी घेऊन हे थोडंसं चमच्यानं आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे हा आपला रस आहे तो डायल्यूट होऊन जाईल. तर इथे आपल्या दुधाला छान अशी उकळी फुटलेली आहे. तर काय करायचं आहे, हे आपलं दूध असं छान बॉईल झालं की याला थोडंसं हलवायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला एक बॉईल आलं की गॅस करायचा आहे बंद. आता काय करायचं, थोडंसं दूध थंड झालं, एकदम एकदम थोडंसं, हं, जास्त नाही. तर इथे आपण काय करणार आहोत, आता आता आपल्याला घ्यायचा आहे आपला लिंबाचा रस याच्यामध्ये घालून. आता काय करायचं, आपण एक एक चमचा असं लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा. पूर्ण लिंबाचा रस नाही घालायचा आपल्याला, थोडं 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 आपल्याला चेक करत करत याच्यामध्ये घालायचं. गॅस बंद आहे आणि हे दूध गरमच आहे, थोडंसं मी हे केलेलं आहे थंड. त्याच्यानंतर याच्यामध्ये रस घालते आहे आणि काय करायचं, चेक करायचं कधी फुटतंय ते. एक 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 चमचा घालत असं चेक करायचं. पूर्णपणे सगळा रस टाकायची घाई नाही करायची. ही अशी पळी घेऊनही तुम्ही करू शकता. याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं अशा पद्धतीनं. अजून थोडासा रस घालायचा, इथे आवश्यकता आहे. आपलं दूध फुटलेलं नाही आहे अजून, हळूहळू फुटतं ते, तर आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे. असं हळूहळू घालून घ्यायचं आहे.
आता हे फुटायला लागले बघा, आता हे फुटेल आपलं दूध. हे बघा, आता हे इथे आपल्याला दिसते की हे सेपरेट झालेलं आहे, पाणी सेपरेट झालेलं आहे आणि सॉलिड पार्ट सेपरेट झालेला आहे. बघा इथे पाहू शकता तुम्ही कसं असं हे ग्रीन असं पाणी थोडंसं लाईट ग्रीन असं सेपरेट झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे घ्यायचं आहे लगेच गाळून. तर त्यासाठी आपण काय करायचं, एक आपल्याकडे जी अवेलेबल असेल ती गाळणी घ्यायची आहे, त्याच्यावरती एक कापड ठेवायचं आणि हे छान असं गाळून घ्यायचं. चला तर मग गाळून घेऊया. हे अशा पद्धतीनं आपल्याला ठेवायचं आहे. छान असं कापड घ्यायचं स्वच्छ असं, आणि ज्याचा कलर नाही निघाला पाहिजे. हे कापड चांगलं आहे, याचा कलर वगैरे निघत नाही. तर याच्यावरती आपण काय करूया, आपलं हे फुटलेलं दूध घालून घेऊया आणि हे गाळून घेऊन याचं पाणी सेपरेट करूया. आणि वरचा सॉलिड पार्ट आपण असा अज्जातवरती कापडावरती घेऊया. तर काय करायचं, लगेच याच्यामध्ये थंड बर्फाचं किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल ते नॉर्मल वॉटर याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्याने काय होईल की आपलं जे लिंबाचा रस आहे जो घातलेला आपण, त्याची जे आंबटपणा आहे तो निघून जाईल. तर इथे मी पूर्णपणे पुसून घेते आणि नंतर मग याच्यावरती आपण थंड पाणी घालणार आहोत. तर हे असं व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचं आहे. छान असं हातानं पाणी घालून धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी स्वच्छ असं हे धुतलेलं आहे. अजून एकदा पाणी घालून थोडंसं पुन्हा एकदा धुवून घेऊया, म्हणजे याचा पूर्णपणे आंबटपणा निघून जाईल. तर आता काय करायचं, हे असं आपल्याला कापडामधून पाणी पिळून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे वरती लिफ्ट करायचं असं आणि छान असं पाणी याच्यामधून पूर्णपणे ड्रेन आउट करायचं. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे सर्व पाणी काढून. पाणी काढल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे गुंडाळून या चाळणीवरती ठेवायचं आणि त्याच्यावरती जड असं काहीतरी वस्तू तुम्ही ठेवून द्यायची आहे. एक दोन तासामध्ये आपलं पनीर तयार होतं, सेट होतं छान असं. तर आता हे पाणी छान असं मी गाळून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती आपण गुंडाळून एक छान असं काहीतरी जड ठेवूया.
तर आता इथे माझ्याकडे जड असं काही नाही आहे, तर इथे मी काय केलं आहे, एक भांडं आहे त्याच्यामध्ये जड असे तांदूळ ठेवलेले आहेत भरपूर आणि आता याच्यावरती हे प्रेस करून ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुंडाळून ठेवा, म्हणजे काय होईल की जे पाणी असेल ते पूर्णपणे या साईडच्या कपड्याला लागून जाईल आणि पूर्णपणे ड्रेन आउट होईल आपलं वॉटर. आता हे साधारणतः एक तासानंतर मी काढते याला. तर आपण पाहूया इथे कसं झालेलं आहे आपलं पनीर. ज्यात काढायचं आहे आपल्याला. हे बघा, आता तुम्ही पाहूनच आपल्याला दिसते की छान असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे घेऊया एका ताटामध्ये आणि याचे पीसेस करून पाहूया की हे खरंच झालेलं आहे का तयार. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असं पनीर पाहता क्षणीच आपल्याला दिसतंय. तरी देखील आपण याचे पीसेस कसे कट होत आहेत ते बघूया. तर सुरीने इथे मी याला सेपरेट करते पीसेसमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता की किती छान असे आपले पीसेस कट होत आहेत पनीरचे. मस्त असे तुकडे तयार होतात पनीरचे, छान एकदम स्पॉन्जी असं आपलं पनीर तयार होतं, एकदम मार्केटसारखं, त्यापेक्षा एकदम शुद्ध पद्धतीनं आपलं हे पनीर घरच्या घरी तयार होतं. तर बाकीचेही पीसेस आपण असे छान कट करून घेऊया. तर हे गाईच्या दुधाचं पनीर एक लिटरपासून तयार केलेलं आहे, साधारणतः पाव किलो असावं हे पनीर. तर एवढं पनीर आपण घरच्या घरी एक लिटर दुधापासून तयार करू शकतो. याच्यामध्ये काहीही मिलावट करण्याची आवश्यकता नाही, असंच असं आपण छान असं स्टोअर करून वापरू शकतो. तर तुम्ही देखील घरच्या घरी नक्की असं पनीर ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल, करायलाही खूप मज्जा येते हे घरच्या घरी आणि एकदम शुद्ध पद्धतीनं आपल्याला घरच्या घरी छान असं पनीर मिळतं. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching.